नमस्कार सोलापूर. Lokpravah मीडिया महाराष्ट्र बांधकाम व इतर बांधकाम कल्याणकारी महामंडळ मुंबई यांच्या अंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील जे मुख्य केंद्र आहे दमानी नगर येथील त्या ठिकाणी आलेलं आहे. आपण पाहत आहोत माझ्या पाठीमागे या ठिकाणी आपल्याला बांधकाम कामगाराची जी गर्दी दिसत आहे, नूतन नोंदणीकरण, त्याच पद्धतीने बांधकाम कामगारासंदर्भातल्या वेगवेगळ्या योजना आहेत त्याचं नूतनीकरण व नवीन नोंदणी यासाठी या ठिकाणी आलेलं आहेत. सकाळपासून या ठिकाणी या कामगारांची गर्दी या ठिकाणी आहे. त्याच पद्धतीनं सुरुवातीला जी ही बांधकाम कामगारांची नोंदणी केली जात होती ती ई सेवा केंद्र असेल, ऑनलाईन सेंटर असतील त्या ठिकाणावरून केली जात होती आणि त्यामुळे या ठिकाणी गर्दी दिसत नव्हती. परंतु मागील काही दिवसापासून आपल्याला ही जी ऑनलाईनची जी नोंदणी आहे ती बंद करण्यात आलेली आहे. त्याच पद्धतीने सरकारच्या वतीनं, महाराष्ट्र सरकारच्या वतीनं काही याचे जे जे अधिकृत केंद्र आहेत ते तालुका वाईज देण्यात आलेले आहेत. तर त्या तालुका वाईजमुळे या ठिकाणी गर्दी थोडीशी कमी झालेली असून वेगवेगळ्या तालुक्याचे जे आहेत, ज्या पद्धतीनं बार्शी असेल, पंढरपूर असेल, त्यांचं त्यांचं वेगळं सेंटर देण्यात आलेलं आहे. आणि ऑनलाईन जी खाजगी नोंदणी केली जात होती त्या ठिकाणी बऱ्याच कामगारांचं नुकसान होत होतं, जास्त पैसे घे घेतले जात होते. त्याच पद्धतीनं हे सर्व प्रक्रिया बंद करण्यासाठी हे सेंटर्स दिलेले आहेत आणि हे सेंटर बांधकाम कामगारांना माहिती व्हावं यासाठी Lokpravah मीडिया या सर्व सेंटरची तालुका वाईज यादी आपल्याला या ठिकाणी सांगत आहे. तर या सर्व माहितीचा लाभ आपण घ्यावा असं Lokpravah मीडियाच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे. तर ही जी बांधकाम कामगाराची नोंदणी करण्यासाठी तालुका वाईज जे सेंटर दिलेत त्याच्या आधी यादीचं आपण वाचन या ठिकाणी करीत आहोत. तर ही यादी पुढील प्रमाणे आहे. सोलापूर शहरामधील जर कामगार असतील तर त्यांची नोंदणी जी केली जाणार आहे ती कामगार कल्याण केंद्र, भैरूरत्न अंधशाळा समोर, दमाईनगर, पावन गणपती, सोलापूर. तर उत्तर सोलापूर तालुक्याचे जे कामगार आहेत त्यांची नोंदणी प्लॉट नंबर एकशे आठ, राजीव नगर, सुतमिल मागे, अक्कलकोट रोड, सोलापूर या ठिकाणी आहे. त्याच पद्धतीने सांगोला, सांगोल्याची नोंदणी जर आपल्याला का बांधकाम कामगार असतील तर त्यांनी ती नोंदणी मिरज रोड, गौरी पेट्रोल पंपाच्या समोर, फुले आर्केड बिल्डिंग, सांगोला या ठिकाणी करण्यात येईल. सांगोल्याची जर नोंदणी करायची असेल तर आपल्याला मिरज रोड, गौरी पेट्रोल पंपाच्या समोर, फुले आर्केड बिल्डिंग, सांगोला या ठिकाणी ही बांधकाम कामगार बांधकाम कामगाराची नोंदणी व नूतन नोंदणी त्याच पद्धतीने सर्व अपडेट्स या ठिकाणी करता येतील. त्याच पद्धतीने बार्शीची जर करायची झाली, बार्शीचे जे कामगार असतील तर त्या कामगारांच्या सोयीसाठी शेळके निवास जनसेवा शाळेजवळ, धाराशिव रोड, मांगडेचाळ, बार्शी या ठिकाणी ही नोंदणी करण्यात आलेली आहे. बार्शीचे जर कामगार असतील, बांधकाम कामगार असतील तर त्यांनी याची नोंद घ्यावी. त्यांची नोंदणी शेळके निवास जनसेवा शाळेजवळ, धाराशिव रोड, मांगडे चाळ, बार्शी या ठिकाणी या कामगाराची नोंदणी करण्यात येईल. त्याच पद्धतीने माढा तालुक्यातील जर बांधकाम कामगार असतील, त्यांचे संबंधित कुटुंब असतील तर त्यांच्यासाठी श्रीरामनगर जिल्हा परिषद शाळेजवळ माढा या ठिकाणी ही नोंदणी करण्यात येत आहे. माढा तालुक्यातील बांधकाम कामगारासाठी नोंदणीचं ठिकाण देण्यात आलेलं आहे श्रीरामनगर जिल्हा परिषद शाळेजवळ माढा. त्याच पद्धतीने माळशिरस तालुक्याची जी नोंदणी करण्यात येणार आहे बांधकाम कामगारासाठी, ती नोंदणी आपल्याला गुड नाईट बिल्डिंग शाळा नंबर पाच माळशिरस अकलूज रोड तालुका माळशिरस या ठिकाणी करण्यात येणार आहे. माळशिरस तालुक्यातील कामगारांनी याची नोंदणी घ्यायची आहे. पुन्हा एकदा सांगतो, गुड नाईट बिल्डिंग गाळा नंबर पाच माळशिरस अकलूज रोड तालुका माळशिरस या ठिकाणी या माळशिरस तालुक्यातील बांधकाम कामगाराची नोंदणी करण्यात येणार आहे. त्याच पद्धतीने सोलापूर शहराच्या जवळचा तालुका म्हणजे मोहोळ, या मोहोळ तालुक्याचे जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्यासाठी आपल्याला ही नोंदणी या ठिकाणी देण्यात येणार आहे. Sai complex Sai complex Pandharpur road Vijayprabha hospital जवळ मोहोळ या ठिकाणी ही नोंदणी करण्यात येणार आहे. आपण पुन्हा एकदा ऐका मोहोळच्या कामगारांनी, Sai complex Pandharpur road Vijayprabha hospital जवळ मोहोळ या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील सर्व कामगाराची नोंदणी या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याच पद्धतीने मंगळवेढा तालुक्याची जर नोंदणी करायची असेल तर मंगळवेढ्यातील कामगारांनी कामगार बंधूंनी लक्षात घ्या की सांगोला रोड होमनल नाका राजकिरण हॉटेल समोर या ठिकाणी या मंगळवेढ्याच्या कामगाराची नोंदणी करण्यात येईल. तर त्या पद्धतीने आपण या ठिकाणी नोंदणी करायची आहे आणि आपला वेळ सुद्धा वाचवायचा आहे आणि सोलापूरची फेरी सुद्धा वाचवायची आहे. त्याच पद्धतीने सोलापूरच्या जवळचा दुसरा तालुका म्हणजे अक्कलकोट जो जवळच आहे, त्या अक्कलकोट तालुक्याच्या जे बांधकाम कामगार आहेत त्यांची नोंदणी जुना आडत बाजार फुटाणी गल्ली समर्थ कॉम्प्युटर जवळ अक्कलकोट या ठिकाणी करण्यात येणार आहे. पुन्हा एकदा अक्कलकोटच्या कामगारांसाठी मी सांगतोय की अक्कलकोट तालुक्यातील ज्या कामगाराची नोंदणी असेल किंवा त्या संदर्भातील बांधकामाचे जे काय अर्ज असतील, शिष्यवृत्तीचे अर्ज असतील मुलांसाठीचे, ते अर्ज भरायचा असेल, अपडेट करायचा असेल तर आपल्याला जुना आडत बाजार फुटाणी गल्ली समर्थ कॉम्प्युटर जवळ अक्कलकोट या ठिकाणी आपल्याला ही नोंदणी करायची आहे. त्याच पद्धतीने करमाळा तालुक्यातील जे आपले बांधकाम कामगार आहेत त्यांची नोंदणी आपल्याला या ठिकाणी काही देशभक्त नामदेवराव जगताप शॉपिंग सेंटर गाळा नंबर एक्केचाळीस जीन मैदान रोड पुणे रोड करमाळा या ठिकाणी करण्यात येणार आहे. करमाळा तालुक्यातील बांधकाम कामगारांसाठी पत्ता सांगत आहे मी, काही देशभक्त नामदेवराव जगताप शॉपिंग सेंटर गाळा नंबर एक्केचाळीस जीन मैदान पुणे रोड करमाळा या ठिकाणी नोंदणी करण्यात येणार आहे. त्याच पद्धतीने पंढरपूर तालुक्यातील हा जो शेवटचा तालुका आहे त्या पंढरपूर तालुक्यातील कामगारांची नोंदणी आपल्याला यशोधन नगर प्लॉट नंबर पंधरा कासेगाव रोड पंढरपूर या ठिकाणी करण्यात येणार आहे. पंढरपूर तालुक्यातील कामगारांनी पुन्हा एकदा ऐकायचं आहे की यशोधन नगर प्लॉट नंबर एक पंधरा कासेगाव रोड या ठिकाणी आपल्याला आपली नोंदणी करायचं आहे. त्याच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी जर नोंदणी करायचं असेल तर या, या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन आपल्याला ते नोंदणी करायची आहे आणि या आपल्या जो सोलापूरला येण्याचा वेळ आहे तो वाचवायचा आहे. त्या Lokpravah media बांधकाम कामगारासाठी जे अधिकृत सेंटर देण्यात आलेले आहेत, नोंदणीसाठी असेल, पाल्यांच्या शिष्यवृत्तीसाठी असेल, त्यांचे यादी व त्याची माहिती आपण या सध्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. तर त्या त्या तालुक्यातील बांधकाम कामगारांनी आपला वेळ वाचवण्यासाठी त्या त्या ठिकाणी जाऊन या Lokpravah मीडियाच्या व्हिडिओचा उपयोग करून आपला वेळ वाचवावा. त्याच पद्धतीनं याची जी यादी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये अटॅच करीत आहोत, तर त्या यादीचा सुद्धा सर्वांनी लाभ घ्यावा आणि आपला वेळ वाचवावा.